नमस्कार, आज आपण स्वयंपाकाची आदल्या दिवसाची पूर्वतयारी या विषयावर सविस्तर चर्चा करणार आहोत. हा विषय खूप साधा वाटतो, पण याच ठिकाणी घराघरात सगळ्यात मोठ्या चुका होत असतात आणि सगळ्यात जास्त चुका होतात. अनेकांना वाटतं की पूर्वतयारी म्हणजे फक्त भाजी चिरून ठेवणं, पण प्रत्यक्षात योग्य पूर्वतयारी म्हणजे भाजीचा रंग टिकवणं, चव न बदलवणं, पोषण घटक सुरक्षित ठेवणं आणि दुसऱ्या दिवशी स्वयंपाक करताना गोंधळ टाळणं. आजचा हा video नीट ऐकला आणि समजून अंमलात आणला तर तुमचा रोजचा स्वयंपाक एकदम प्रोफेशनल लेवलला जाणार आहे. स्वयंपाकाची पूर्वतयारी म्हणजे नेमकं काय बरं? तर पूर्वतयारी म्हणजे स्वयंपाकाच्या आधीच्या ज्या गोष्टी सुरक्षितपणे करता येतात त्या गोष्टी योग्य पद्धतीने करून ठेवणं. याचा अर्थ असा नाही की सगळी भाजी आधीच शिजवायची. काही भाज्या कधीच आधी शिजवायच्या नसतात, काही भाज्या कधीच आधी चिरायच्या नसतात. योग्य पूर्वतयारी ही भाजीप्रमाणे बदलत जात असते, म्हणून प्रत्येक भाजी वेगळी समजून घेणं फार गरजेचं आहे. चला तर आपण सुरुवात करूया आता. कांदा. कांदा हा सगळ्यात जास्त वापरली जाणारी भाजी. कांदा हा स्वयंपाकाचा पाया आहे. भाजी असो, उसळ असो, आमटी असो किंवा चटणी असो, कांदा जवळजवळ सगळीकडेच लागत असतो. कांदा आदल्या दिवशी सोलून चिरता येतो. चिरलेला कांदा हा एअरटाईट डब्यात ठेवला पाहिजे आणि डब्बा फ्रीजमध्ये ठेवला पाहिजे. कांदा ठेवताना एक गोष्ट लक्षात ठेवा की कांद्यावर थोडासा तेलाचा हात फिरवला तर तो त्याचा वास कमी येतो आणि कांदा कोरडा राहत नाही. कांदा कधीही उघड्या भांड्यात ठेवायचा नाही. उघड्या कांद्यामुळे फ्रीजमध्ये इतर पदार्थांना वास लागतो. आता आपण बघू टोमॅटो. टोमॅटोची आम्लता आणि चव जपणं फार महत्त्वाचं असतं. टोमॅटो आदल्या दिवशी चिरता येतो. चिरलेला टोमॅटो वेगळ्या डब्यात ठेवावा आणि टोमॅटोचा रस बाहेर पडू नये म्हणून डबा घट्ट बंद असणं खूप गरजेचं आहे. ग्रेव्हीसाठी टोमॅटो प्युरी करून ठेवता येते. प्युरी फ्रीजमध्ये ठेवली तर दोन ते तीन दिवस चांगली राहते. टोमॅटो कधीही लोखंडी भांड्यामध्ये ठेवू नये, यामुळे चव बदलू शकते. आता आपण बघू तिसऱ्या नंबरवर आहे बटाटा. हा इथेच सगळ्यात जास्त लोक चुकतात. बटाटा सोलून चिरून पाण्यात ठेवणं ही सर्वात मोठी चूक आहे. पाण्यात ठेवल्यामुळे बटाट्याचा स्टार्च बाहेर पडतो आणि भाजी चिकट होत असते. बटाटा सोलून चिरल्यानंतर तो कोरड्या कपड्यामध्ये गुंडाळून ठेवायचा आहे आणि नंतर एअरटाईट डब्यात ठेवला तरी चालतो. असा बटाटा फ्रीजमध्ये ठेवला तरी तो काळा पडणार नाही, याची एकदम गॅरंटी आहे. त्याच्यानंतर गाजर. गाजर रंग टिकवणं महत्त्वाचं आहे, म्हणून गाजर सोलून चिरून ठेवायला काहीच हरकत नाही. गाजर एअरटाईट पिशवीत ठेवा. गाजराचा ओलसरपणा बिलकुलही बाहेर येऊ देऊ नका. असं केल्यामुळे दुसऱ्या दिवशी गाजराची भाजी किंवा कोथिंबीर एकदम ताजी असते. आता आपण बघूया फ्लॉवर. फ्लॉवर हा स्वच्छतेचा नियम पाळणं म्हणजे खूप गरजेचं आहे. फ्लॉवरचे फूल करून कोमट मीठ पाण्यात पाचच मिनिटं ठेवायची, यामुळे किडे बाहेर येतात. नंतर फ्लॉवर पूर्ण कोरडा केला पाहिजे. ओलसर फ्लॉवर ठेवल्यास तो लवकर खराब होतो आणि कोरडा फ्लॉवर डब्यात ठेवला तर तो दुसऱ्या दिवशी भाजी एकदम सुंदर होत असते. आता आपण बघूया भेंडी. आधी चिरली तर सगळी मेहनत वाया जाते. भेंडी आदल्या दिवशी कधीच चिरू नका. भेंडी धुवून पूर्ण कोरडी करावी.
भेंडीवर थेंबही राहता कामा नये. कोरडी भेंडी पेपरमध्ये गुंडाळून ठेवायची. अशी भेंडी दुसऱ्या दिवशी चिकट सुद्धा होणार नाही आणि एकदम कुरकुरीत शिजते. आता आपण बघूया पालक, मेथी आणि पालेभाज्या. तर पालेभाज्या आधीच निवडून घ्याव्यात, नंतर व्यवस्थित धुवाव्यात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाने पूर्ण कोरडी असली पाहिजे. ओलसर पालेभाजी फ्रीजमध्ये जर तुम्ही ठेवली तर ती कुजणारच. कोरडी पालेभाजी पेपरमध्ये गुंडाळून ठेवायची. अशी भाजी दुसऱ्या दिवशी ताजी राहते. आता आपण बघूया दोडका, गिलकी आणि दुधी. या भाज्या सोलून मोठ्या तुकड्यांमध्ये कापून ठेवायच्या. अशा भाज्यांची चव बिलकुलही बदलत नाही आणि डब्यात ठेवताना हवा आत जाणार नाही याची पूर्णतः काळजी घ्यायची. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मसाले आणि फोडणीची पूर्वतयारी. तर आलं लसूण पेस्ट आधी करून ठेवता येते. हिरवी मिरची पेस्ट वेगळी ठेवायची आहे. कोथिंबीर चिरून पेपरमध्ये गुंडाळावी. ओली नारळ किसून डब्यात ठेवता येतो. या सगळ्यामुळे सकाळी स्वयंपाक करताना वेग वाढतो आणि गोंधळ तर बिलकुल होत नाही. तर तुम्ही म्हणाल चटण्यांची काय योग्य पद्धत? तर नारळाची चटणी आधी वाटता येते, पण फोडणी नेहमी वापरण्याच्या वेळीच द्यायची आहे. शेंगदाण्याची चटणी कोरडी करून ठेवायची, मीठ शेवटी घालायचं, पण शिजलेल्या चटण्या दोन दिवस टिकतात हे पण लक्षात ठेवा तुम्ही. आता आपण बघू पुऱ्या आणि पोळी. पुरीचं पीठ आदल्या दिवशी मळून त्याला तेलाचा हात लावून फ्रीजमध्ये ठेवता येतं. पोळीचे गोळे करून ठेवले तर सकाळचा वेळ निम्मा होतो. गोड पदार्थाची पूर्वतयारी जर विचारणार असाल तर त्याच्यासाठी एक आहे. खिरीसाठी दूध आधीच उकळून ठेवायचं आहे आणि ड्रायफ्रूट आधीच कापून ठेवायचे. शिरा, हलवा किंवा लाडू यासाठी बेस मिश्रण आधी तयार करून ठेवणं तर गोड पदार्थ एकदम पटकन होणार. स्वयंपाकाची पूर्वतयारी म्हणजे आळस नाही तर ते शहाणपण आहे. ज्या घरात योग्य पूर्वतयारी असते त्या घरात चव टिकते, वेळ वाचतो आणि स्वयंपाक करणारी व्यक्ती तर बिलकुलही थकत नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर तो नक्की शेअर करा आणि अशाच प्रोफेशनल स्वयंपाक मार्गदर्शनासाठी चॅनलला subscribe करा. Thank you.